आज आपण पाहणार आहोत गुळ खोबऱ्याच्या सारणाचा उकडीच्या मोदकासारखा एक पदार्थ, पण नाही पारी करायची नाही कळ्या पाडायच्या, अगदी झटपट बनणारे चविष्ट रुचकर असे स्वीट बाईट्स. नमस्कार मंडळी, मी रश्मी, रश्मी किचनमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आता आपण रेसिपी पाहूया. प्रथम एका कढईमध्ये एक चमचा तूप घेतलेला आहे. आपलं आता तूप गरम झालेलं आहे. त्याच्यामध्ये त्याच्यामध्ये दोन वाटी मी खोबरं घेतलेलं आहे. हे ओलं खोबरं आहे. हे मी काय किसून घेतलेलं नाही आहे, डायरेक्ट तुकडे केले आणि मिक्सरला फिरवलेलं आहे. नारळ फोडून घेतला, त्याचे तुकडे केले आणि मिक्सरला फिरवून घेतलेले आहे. ते दोन मिनटं असं हलवून घ्यायचं, म्हणजे त्याच्यातलं जे पाणी असतं ते कमी होतं. ह्याच्यामध्ये मी एक वाटी गूळ घातलेला आहे. हा गूळ एक वाटीला एक चमचा कमी आहे. हे पण चांगलं मिक्सर हलवून घ्यायचं आहे. आता ह्याच्यामध्ये मी एक चमचा साखर घातलेली आहे, म्हणून ह्याच्यामध्ये एक चमचा मी गूळ कमी घातला होता. हे परत चांगलं हलवून घ्यायचं. आता ह्याच्यामध्ये मी दूध घालते. दूध घातले की सारणाला चांगली चव येते आणि गूळ पण पटकन वितळतो. हे आता आपलं सारण होत आलेलं आहे तयार. आता आपले सारण होत आलेलं आहे. आता ह्याच्यात मी खसखस, ही खसखस भाजून घेतलेली आहे, ती एक चमचा टाकलेली आहे. ही वेलची पावडर वे ती पण टाकून मिक्स करून घेतलं. आता आपलं सारण तयार झालेलं आहे. चमचा बघा त्याच्यात उभा राहिला म्हणजे आपलं सारण असं तयार झालेलं आहे. आता आपण पारीची तयारी करूया. तर त्याच्यासाठी एक ग्लास पाणी घेतलं मी, त्याच्यामध्ये चिमूटभर मीठ, एक चमचा तूप टाकले, ही चिमूटभर साखर टाकलेली आहे. साखर टाकली की पारीला चांगली चव येते आणि असं चिकटपणा येतो थोडा. हे चांगलं हलवून घ्यायचं. ह्याला उक आता ह्याला उकळी आणायला ठेवून द्यायचं.
ह्याला आता उकळी आलेली आहे. आता ह्याच्यामध्ये मी हे तांदळाचं पीठ टाकते. जेवढं जेवढं पाणी असेल तेवढं तांदळाचं पीठ टाकायचं. मी एक ग्लासभर पाणी टाकलं होतं, ते एक ग्लासभर मी हे तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. हे आंबेमोहर तांदळाचं पीठ आहे. हे चांगलं हलवून घेतलं आता. आता त्याला पण आपण एक वाफ काढायची आहे. तर एक पाच मिनिटं वाफ काढून घेतली. आता याला वाफ चांगली आलेली आहे, तर परत त्याला हलवायचं असं. आता मी गॅस बंद करते आणि पंधरा मिनिटं असं झाकून ठेवते. पंधरा मिनिटांनी परत आपण एकदा बघूया. आपलं पीठ चांगलं झालेलं आहे. आता मी आता हे मळून घेते. एक परात घेतले, परातीत ते पीठ ओतून घेतलं. गरम असेल तर थोडं थंड होऊन द्यायचं. हे माझ्याकडे चपाती शेकवायला आहे ना, त्याला मी असं थोडंसं तूप लावून घेतलेलं आहे. त्याने असं हे पीठ मळून घेते. ह्याने काय होतं, हाताला पीठ आपल्या हाताला चटके तर बसतच नाहीत, पण पिठाला पण चांगला जोर पडतो आणि पीठ पण चांगलं मळून होतं. तर पीठ चांगलं आता मळून झालेलं आहे. मी थोडं हाताने एकसारखं करून घेते. आता ह्या पिठाचे आपण थोडं हाताला मी तूप लावलंय, परत एकदा एकसारखं करून घेते आणि आता त्याचे आपण गोळे करून घ्यायचे. हे आपण छोट्या भाकरी करतो की नाही, तसं एक गोळा करून घेतलाय. पोलपाट घेतलं, पोलपाटावर प्लास्टिक ठेवलंय. या पिठाला थोडं पीठ लावलं मी तांदळाचं आणि असं लाटून घेते अगदी भाकरीसारखं. आणि व्यवस्थित हलक्या हाताने लाटून घ्यायचं. आपली पीठ जर पिठीत पीठ जर चांगलं झालं असेल तर अजिबात फाटत नाही किंवा याला तडा पण जात नाही. परत हाताला थोडं पीठ लावलं आणि थोडं त्या ह्याच्यावर टाकून परत लाटून घेतलं.
आता आपलं झालेलं आहे लाटून. बघा किती पातळ लाटलाय तो, अगदी आपल्या हाताची बोटं पण दिसतात असा एवढा पातळ लाटलेला आहे मी. आता ह्याला थोडं तूप लावायचं वरून. आपण पीठ लावलं होतं की नाही म्हणून थोडंसं वरून तूप लावायचं. आणि ह्याच्यावर आपण जे सारण तयार केलं होतं गुळ खोबऱ्याचं ते ठेवायचं. अगदी व्यवस्थित सारण ठेवायचं. आणि ह्याचा व्यवस्थित असा रोल करून घ्यायचा. रोल करताना पहिली एक घडी पाडायची, साईडून बा जे साईडला बाजूला काढा असतात त्या पण व्यवस्थित असं फोल्ड करून घ्यायच्या, म्हणजे आपलं सारण बाहेर येत नाही. सावकाश ह्याला असं रोल रोल करत घेऊन जायचं. आपण आळूवडीचा रोल करतो की नाही तसंच अगदी सावकाश करायचा. हा आपला रोल तयार झालेला आहे. मी असेच दोन चार रोल करून घेते अजून. हे आपले चार, मी एका नारळाच्या सारणात माझे चार रोल तयार झालेत. मी हे पाणी गरम करायला ठेवलं होतं, पाणी उकळलं, त्याच्या आधी मी वाफवायला ठेवून देते. हे वीस मिनटं वाफवून घ्यायचे. आपली वीस मिनटं झालेली आहेत आणि आपल्या आता वाफवून झालेली आहेत. चांगली याला वाफ आलेली आहे. आता काहींना कसं मोदक आपले रोल झाले किंवा मोदक हे कसं झालं ते समजत नाहीत. मग काय करायचं, एका वाटीत पाणी घ्यायचं, त्या पाण्यामध्ये आपलं एक बोट ठेवायचं, बोट बुडवायचं आणि त्या रोलला किंवा मोदकाला असं लावायचं. जर आपल्या हाताला ते पीठ चिकटलं नाही तर आपले हे रोल तयार झालेत. हे आता हे थंड करून झाले होते. थंड झाल्यानंतरच कट करायचे, नाहीतर ते तुटतात. तर तुम्हाला जेवढ्या साईजचे पाहिजे असेल तेवढे हे रोल कट करून घ्यायचे. हा पदार्थ अगदी एखाद्या नवशिक्या गृहिणीला पण जमेल असा. काही मैत्रिणींना मोदक बनवायला वेळ मिळत नाही किंवा बनवायला जमत नाही, त्यांच्यासाठी हा रोल पटकन बनवता येईल असा आहे. मोदक खायचा आनंद पण मिळेल आणि रोल पण तयार होतो आपला. याला मी नाव दिलेलं आहे स्विट बाईट्स. तुम्हाला हा पदार्थ कसा वाटतो ते मला सांगा आणि तुम्हाला ह्याचं दुसरं काय नाव सुचत असेल तेही मला कमेंटमध्ये सांगा. हा पदार्थ तुम्हाला यूट्यूबवर कुठंच दिसणार नाही असा. म-, मोदक वेगवेगळ्या प्रकारचे भरपूर दिसतील, पण स्वीट बाईट्स हा प्रकार कुठेच दिसणार नाही. तर तुम्हाला वेगळं काय नाव सुचत असेल तेही सांगा आणि माझी रेसिपी तुम्हाला कशी वाटली तेही सांगा. तर माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय श्री कृष्ण.